Nasim ma'am and Vikas sir, thank you very much. आपने जैन इरिगेशन के एग्री महोत्सव को आज विजिट किया और आप अगर यहाँ पे देखोगे, मतलब आपने स्टार्टिंग पॉइंट से लिया है, आपको इस साल आपको हर यूनिक चीज़ देखने को मिलेगी. जैसे की एक सेकंड के अंदर मैं आपको बताना है तो आपने स्टार्टिंग से वहाँ पे फिल्टरिंग किया, तो फिल्टरिंग के पहले फार्मर के पास जो आपला शेतकरी असतो त्याच्याकडे आपलं विहीर, बोर, तळं वगैरे काही पाण्याचा साठा असतो. मग ते घाण पाणी वगैरे क्लीन करून त्याला फिल्टरेन आहे. आता फिल्टरेन झाल्यानंतर ॲटोमॅटिकली शेतकऱ्यांना पाईपाची रिक्वायरमेंट असते. आजपर्यंत लोकांना असं माहिती आहे का जैन इरिगेशनकडे फक्त इरिगेशनचे पाईप आहे, पण सर असं नाही आहे. जैन इरिगेशनकडे प्रत्येक जगामध्ये जे पाईप बनतात त्या प्रत्येक पाईपाची शृंखला आपल्याकडे वेगळ्या वेगळ्या प्रकारे अवेलेबल आहे. जसं तुम्ही पहिल्याच स्टॉलवर जर पाहिलं असेल तर आपण स्टार्टिंग फेजला इथे बिल्डिंग कन्स्ट्रक्शन, आजच्या तारखेला इंडियामध्ये 30,000 करोडची ही इंडस्ट्री आहे. तर घर बांधकामासाठी जे पाईप लागतात ते सर्व पाईप आपल्याकडे आहे. जसं पहिलं SWR pipe आहे. SWR पाईपमध्ये हा आउटडोअर ॲप्लिकेशनसाठी यूज होतो, सॉईल वेट रेन वॉटर harvesting, म्हणजे लॅट्रिन बाथरूमच्या बाहेर एअरवेंट वगैरे काढण्यासाठी जो तुम्हाला पाईप लागलेला असतो, 40 mm पासून ते 160 mm पर्यंत आपल्याकडे RRJ मध्ये आणि सॉल्वंट टाईपमध्ये दोन्ही प्रकारमध्ये आपल्याकडे पाईप अवेलेबल आहे. तसंच या SWRच्या सोबत आज आपण इथे भरपूर काही NGOज येत आहे, संस्था येत आहे, शेतकरी येत आहे, कॉन्ट्रॅक्टर्स येत आहे. तर आपण आवर्जून त्यांना एक प्रोडक्ट दाखवतो आहे जे जैन इरिगेशनचं, आणि जैन इरिगेशनचं नाही, आपल्या भारताचे पंतप्रधान असो किंवा ऑल गव्हर्नमेंट डिपार्टमेंट असो, त्यांचं फोकस आहे रेन वॉटर हार्वेस्टिंग, म्हणजे पाणी अडवा आणि पाणी जिरवा. तर आज लाखो लिटर पाणी हे पावसाच्या रूपाने आपल्याला पाणी पडतं आणि ते नदी नाल्याच्या थ्रू बाहेर वाहून जातो. आपण पर्क्युलेशन करण्यासाठी काहीच करत नाहीये. तर आपण रेन वॉटर हार्वेस्टिंगचे एक फिल्ट्रेन प्रमोट करतो आहे. या फिल्ट्रेनची खासियत एक अशी आहे का प्रत्येकाच्या घराला एक छत असतं, छोट्या प्रमाणात किंवा मोठ्या प्रमाणात. त्या छताला एक पन्हाळ दिलेली असते. त्या पन्हाळाच्या माध्यमातून तुमचं जे पाणी आहे, तुम्हाला फक्त खाली एक पाईप छोटासा आणायचा आहे. आणल्यानंतर आपल्याकडे 75, 90, 110 डिग्री mm मध्ये आपल्याकडे रेन वॉटर हार्वेस्टिंग फिल्टरिंग, हा त्याचा इनलेट आहे, हा त्याचा आउटलेट आहे. आणि याच्यासोबत आपण रेन वॉटर ड्रेन फिल्टरिंग देतोय. ड्रेन फिल्टरिंगचा सगळ्यात मोठा फायदा काय आहे की जेव्हा तुमचं पाण्याच्या सोबत कचरा वगैरे काही वाहून खाली येईल, तो याच्यामध्ये स्टोरेज होईल आणि याच्यामध्ये स्टोरेज झाल्यानंतर जसं 2.5 kg pressure generate झालं, हा फिल्टरिंग ॲटोमॅटिकली ओपन होईल आणि तो कचरा बाहेर जाईल. त्याचा फायदा काय होईल, ज्या या आउटलेटमधून तुम्ही जर शोष खड्डा केलेला असेल किंवा something is better than nothing, काही न केल्यापेक्षा काही, जर शोष खड्डा करायला खर्च जास्त लागतोय ना, तुम्ही विहीर किंवा बोरमध्ये तो त्याचा आउटसोर्स इथे सोडून द्या. याचा फायदा काय होईल, पाणी जमिनीमध्ये डीप होईल आणि डीप झाल्यानंतर त्याचं पाणी पर्क्युलेशन व्हायला त्याची मदत होईल. कारण का जमीनच एकमेव आपल्याकडे असं एक माध्यम आहे का तिथे तुम्ही लाखो नाही करोडो लिटर पाणी तुम्ही स्टोरेज करू शकता. तर आपल्या माध्यमातून मी सगळ्यांना विनंती करेल का सर, आजच्या तारखेला रेन वॉटर हार्वेस्टिंग फिल्टरिंग हा सगळ्या सोसायटीसाठी आणि शेतकऱ्यांसाठी सुद्धा खूप महत्त्वाचा घटक आपण इथे लोकांना दाखवत आहे. त्याच्यासोबत.
ड्रेनेज हा विषय सगळ्यात महत्त्वाचा आणि इम्पॉर्टंट घटक झालेला आहे, कारण का हा मानव निगडीत आहे. आजच्या तारखेला ड्रेनेज ॲप्लिकेशनला राईट जे चेंबर टू चेंबर ॲप्लिकेशन्स असतात, त्या चेंबर टू ॲप्लिकेशनला जीआयचे किंवा सिमेंटचे पाईप वापरले जात होते सेफ्टी टँकपर्यंत, पण त्याच्यामध्ये लिकेज, चोकअप, मेंटेनन्स वगैरे हा सगळा प्रकार असतो. तर आज आपल्याकडे UDS pipe म्हणजे अंडरग्राऊंड ड्रेनेज सिस्टममध्ये आपल्याकडे याच्यामध्ये सुद्धा रबर रिंग आणि सॉल्वंट जैन प्लंबर किंवा कॉन्ट्रॅक्टरला ज्या प्रकारे अवेलेबल असेल त्या साईजमध्ये, त्या प्रकारामध्ये आपल्याकडे अवेलेबल आहे. पण त्यासोबत आपल्याकडे नुसतं पाईपच नाही, तर त्याला जे लागणारी सगळ्या प्रकारची फिटिंग्स आहे, मग टी बेंड, एल्बो, वाय, त्याचे मल्टीफ्लोअर आउटलेटचे ड्रेन्स सगळ्याचे सगळे आपल्याकडे आहे. आणि याच्यासोबत आपण HDP मध्ये चेंबर सुद्धा लोकांना बनवून देत आहे, का आपल्याकडे चेंबरची सुद्धा एक चांगली आहे. त्याच्यानंतर मी तुम्हाला पुढे येईल रिसायकल वॉटर. हा एक सुंदर सगळ्यांचा अट्रॅक्टिव्ह आहे. याचा ब्ल्यू कलर का दिलेला आहे? सगळ्यांना असं वाटतं का ब्ल्यू कलरचा पाईप का दिलेला आहे? तर सर, हा UPVC ASTM पासूनच बनलेला आहे. पण आज जसं उदाहरणार्थ एक जैन इरिगेशन आहे सर, इथे इतके लोक रोज येतात, लाखो लिटर पाणी, मग हात धुण्यासाठी, जेवणासाठी, भांड्यासाठी, कपड्यासाठी जो एक वेस्टेज ऑफ वॉटर असतो, हा वेस्टेज ऑफ वॉटर इतकं कन्झ्युम करून बाहेर जाण्यापेक्षा एका ठिकाणी जर याला स्टोरेज केलं आणि त्याला रिसायकल करून परत ते पाणी रियूज जर केलं, तर त्याच्यासाठी जो लागणारा पाईप आहे त्याला रिक्लेम पाईप म्हणतात. आणि हा पाईप सुद्धा आपल्याकडे 20 mm पासून ते 12 इंच पर्यंत विथ पाईप आणि फिटिंग अवेलेबल आहे. बेसिकली हा पाईप इथे आपण मेन्शन केलेला आहे, हा ASTM स्टँडर्डने बनवून रिसायकल नॉन ड्रिंकिंग पर्पजसाठी तुम्हाला हा रिक्लेम पाईप इथे यूज होतो. तर ही रिक्लेम पाईप हा फक्त आणि फक्त जैन इरिगेशनकडे आजच्या तारखेला पूर्ण रेंजमध्ये अवेलेबल आहे. सेम पुढे जर तुम्ही आलात तर हॉट वॉटर पर्पज, आज प्रत्येकाच्या घरामध्ये solar water heater, non renewable energy solar water heater, geyser वगैरे असतात. मग अंघोळीसाठी त्यांना गरम पाण्यासाठी CPVC pipe आपण इथे पुन्हा मालिका दाखवते. अर्धा इंच पासून ते 6 इंच पर्यंत पाईप आणि फिटिंग, शेड्यूल 40, शेड्यूल 80, IS मानांकन असून आपल्याकडे प्रत्येक प्रत्येक साईजमध्ये आपल्याकडे अवेलेबल आहे. आपला पाईप जो आहे 82 डिग्री सेल्सिअस पर्यंत त्याचं टेम्परेचर सस्टेन केला जातो आणि आपण हे सगळं प्रोडक्ट आपल्या लॅबमध्ये प्रॉपरली चेक केलेले आहे. नेक्स्ट, जसं हा तुम्हाला सांगितलं मी, हा गरम बेसिकली हा बनलेला गरम पाण्यासाठी आहे, पण गरम आणि थंड या दोन्हीमध्ये याचा उपयोग होऊ शकतो. पण त्याच्याच नंतर UPVC pipe, UPVC pipe हा डिफरंट डिफरंट आहे, शेड्यूल 40, 80 आणि 120. 99% आपल्या कन्स्ट्रक्शनमध्ये शेड्यूल 40 पाईप चालतो. पण या पाईपाची जे खासियत आहे, याला फक्त आणि फक्त तुम्ही कोल्ड वॉटर म्हणजे बाहेरचं पाणी घरात आणणे याच्यासाठी, याच्यामध्ये तुम्ही गरम पाणी यूज नाही करू शकत. कालांतराने गरम पाणी जर यूज केलं तर पाईप डॅमेज होण्याचे चान्सेस खूप असतात. आणि याच्याकडे आपल्याकडे सगळ्यात मोठी शृंखला म्हणजे अर्धा इंचापासून 12 mm पर्यंत, मला असं वाटतं का 12 mm पर्यंत आपण एकमेवच आहे का आपण 12 इंच पर्यंत पाईप आणि फिटिंग दोन्ही लोकांना प्रोव्हाइड करतो आहे. त्याच्यानंतर कंड्यूट कलरचे एक ते साधे पाईप असतात, पण इलेक्ट्रिक फिटिंग जर तुमच्याकडे असेल तर सर इलेक्ट्रिक फिटिंगला मी रिक्वेस्ट करेल, कृपया करून तुम्ही कंड्यूट पाईपच वापरा ॲज अ गुड क्वालिटी आणि सेफ्टीसाठी. तर आपल्याकडे इलेक्ट्रिकमध्ये आपण कंड्यूट पाईप सुद्धा बनवतो.
सेम PVC मध्ये, जसं PVC मध्ये तुम्ही शेतासाठी 4 kg, 6 kg वापरलेलं आहे, पण तुमचं हाय प्रेशर कधी असेल, जास्त थिकनेसचे पाईप जर तुम्हाला लागत असेल तर आपल्याकडे हाय थिकनेस इंडस्ट्रीयल पर्पजसाठी आपल्याकडे PVC pipe, modified PVC pipe सुद्धा आपल्याकडे अवेलेबल आहे. तसं हा झाला तिथे हा एक. आता जसं मी तुम्हाला पहिले सांगितलं, बिल्डिंग कन्स्ट्रक्शन झालं, आता केमिकलकडे आपण वळूया. तर केमिकल, जसं केमिकल इंडस्ट्री सुद्धा भारतामध्ये खूप महत्त्वाची आहे. जसं तुमचे हायड्रोजन गॅस झाले, नॅचरल गॅसेस झाले किंवा फ्युल्स वगैरे झाले, तर यांच्यासाठी तुम्ही हा रेग्युलर पाईप यूज नाही करू शकत. त्याच्यासाठी तुम्हाला हा गॅस जो हा पर्टिक्युलरली पाईप बनवलेला आहे, हाच पाईप तुम्हाला इथे यूज करावा लागणार आहे. गॅसियस फ्युल पाईप याचं नाव आपण इथे दिले आहे. सेकंड, आपल्याकडे चिबडलेल्या जमीन असतात. सांगली सातारा भागामध्ये गेला तुम्ही, खाली जर गेला तर तुम्हाला तिथे प्रॉपरली आपण लोकांना इथे इन्स्टॉलेशन करून सुद्धा दाखवलेलं आहे. जे तुझं चिबडलेल्या जमीन असतात, जिथे पाण्याचा निचरा होत नाही, तिथे सर सरफेस सॉइल चा जो पाईप आहे, म्हणजे हा <clears throat> इथे आपण त्याला प्रॉपरली खाली इन्स्टॉलेशन करून जे तुमचं पाण्याचा निचरा कसा व्हायचा, याच्यातून स्लॉटेड आहे, वरतून पाण्याचा निचरा, कचरा वगैरे काही जाणार नाही आणि तुमचं पाणी ऑटोमॅटिकली याच्यात तुम्ही जिथे आउटलेट काढलेलं असेल तिथे पडेल. त्याच्यानंतर आता शेतकऱ्यांचा, आता हा झाला तुमचा केमिकल. याच्यानंतर आता आपण शेतकरी वर्गाकडे वळूया. शेतकरी वर्गाकडे वळल्यानंतर आपल्याकडे आता प्रत्येक शेतकऱ्याला कॉल बोर वगैरे असते, तर बोर केल्यानंतर त्याला मोस्ट ऑफ the बोरवाले जे लोक आहेत ते त्यांना साधा एक केसिंग पाईप देतात. पण बोरसाठी पर्टिक्युलरली कोणता केसिंग पाईप घ्यायचा, इथे आपण लोकांना मार्गदर्शन करतो. त्याच्यानंतर कॉलम पाईप देतो. भरपूर ठिकाणी काय असतात की जसं गिरणाच्या काठी जर गेले, तापीच्या काठी गेले, त्यांच्या रेताळ जमिनी असतात, फेसूळ जमिनी असतात. तिथे रेतीमध्ये पाण्याचा निचरा होण्यासाठी आपण इथे आपण स्लॉटेडवाला पाईप दिलेला आहे. स्लॉटेडवाल्या पाईपामध्ये काय होईल, तुमची रेती वगैरे जे काही असेल ते बाहेर राहील आणि त्याच्या मधातलं जे पाणी आहे ते पाण्याचा फ्लो त्यामध्ये कन्व्हर्शन होईल, पाणी फक्त पाणीच मधात पास होईल. म्हणजे याचा फायदा काय होईल, तुमचा जे बोर्स आहे ते ढसणार नाही, तुमचा बोर फसणार नाही किंवा जाम होणार नाही. तर त्याचा तर आपण इथे एकच शेतकऱ्यांना असं दाखवतो, राईट ॲप्लिकेशन. इन शॉर्टमध्ये मोठ्या भाऊंचं किंवा आज मॅनेजमेंटचं जे आहे, इथे सगळं स्टॉल घेण्यामागचं कारण नॉलेज शेअरिंग सेंटर, म्हणजे इथे विक्रीचा हा उद्देश आहेच, पण तो दुय्यम आहे. आपल्या सगळ्या प्रोडक्टमध्ये शेतकऱ्यांच्या उत्पन्नामध्ये किंवा ज्ञानामध्ये कसं भर पडेल हे सगळं आपण इथे दाखवण्याचा प्रयत्न करत आहे. आता लास्ट जो प्रोडक्ट आला ॲग्रिकल्चर रिलेटेड वेळ, तर ॲग्रिकल्चर आपली आज 50 वर्षापासून आपण अविरत सेवा लोकांना देत आहे. तर ॲग्रिकल्चर प्रोडक्टमध्ये पहिल्यापासून 20 mm जो तुमच्यासमोर ठेवलेला आहे, 20 mm पासून ते 630 mm पर्यंत यामध्ये solvent joint, rubber ring joint, त्याच्यानंतर 4 kg, 6 kg, 10 kg, ज्या ज्या प्रकारचं जिथे प्रेशर असेल त्या प्रकारची सगळी मालिका आहे. आणि या मालिकेच्या सोबत जे तुम्हाला फिटिंग लागते, भरपूर वेळेस काय होतं की शेतकऱ्यांना फक्त टी बेंड एल्बो कपलर आहे, पण त्यांना कधी कधी नॉन स्टँडर्डची बी रिक्वायरमेंट असते. तर आपण इथे या सगळ्या फिटिंग्समध्ये दाखवलेलं आहे की तुम्हाला जर नॉन स्टँडर्ड म्हणजे फॅब्रिकेटेड फिटिंग जरी पाहिजे असेल, ती फॅब्रिकेटेड फिटिंग सुद्धा आपण इथे बनवून देत आहे. तर हे सगळे आणि त्यानंतर हे शेतकऱ्यांचा एक आम्हाला खूप अनुभव आला. शेतकऱ्यांचा एकच प्रश्न होतो, सर पाईपलाईन तर होऊन जाते, पण यांना जे लिकेज वगैरे येतात, शेतकऱ्यांना लिकेज काढणं खूप महत्त्वाचं आहे, कारण का दोन दोन तीन तीन रोडच्या ज्या पाईपलाईन धरणावरून आणलेल्या असतात, मग त्यांचं लिकेज काढायचं असेल त्यांना. तर या इथे जर तुम्ही पाहिलं असेल तर आपण इथे प्रत्येक प्रकारचे रिपेअर कपलर, लिकेज आपल्या भाषेमध्ये तुम्ही रिपेअर सांगा, ॲडजस्टेबल कपलर सांगा किंवा लिकेज कपलर सांगा, तर आपण इथे प्रत्येक शेतकऱ्यांना इथे स्टँडीच्या स्वरूपामध्ये रिपेअर आणि लिकेज कपलर सुद्धा दाखवलेला आहे. आणि इथे लाईव्ह आपण त्यांना कसं फिट करायचं एक थोडंसं त्याचं आपण डेमो, आपल्या भाषेत डेमो जर सांगितलं तर डेमो बी सांगतोय. तर या प्रकारे हा पहिला तुमचा जो सेक्शन झालेला आहे, हा बिल्डिंग, केमिकल आणि ॲग्रिकल्चरल हे सगळे पाहिजे. परत आपल्याला काही जर माहिती असायला लागेल तर आपण जैन इरिगेशनच्या स्टॉलवर व्हिजिट द्या आणि आपण आल्यावर आपल्यामुळे लोकांना माहितीचा जास्त प्रसार होईल. त्यामुळे मी आपला पुनश्च दोन्हींचा आभारी आहे. Thank you.